महात्मा फुले यांचा गुलामगिरी या पुस्तकातील इतिहास. यावरून वामन त्या कणकीच्या बळीस लाथ मारून घरात शिरला. त्या दिवसापासून आजपर्यंत विप्रांच्या कित्येक कुळात दरवर्षी अश्विन मासी विजयादशमीस त्यांच्या स्त्रियांनी कणकीचा अथवा तांदळाचा बळी दाराच्या उंबऱ्याबाहेर करून ठेवलेला असतो. त्याचे उरावर डावा पाय देऊन ते आपट्याच्या काडीने त्याचे पोट फोडतात. नंतर त्यास ओलांडून घरात शिरतात. अशी वहिवाट सापडते. त्याचप्रमाणे बाणासुराचे लोक अश्विन शुद्ध दशमीस रात्री आपल्या घरोघर गेल्या तेव्हा त्यांच्या स्त्रियांनी पुढे दुसरा बळी घेऊन देवाचे राज्य स्थापिले. याविषयी भविष्य जाणून त्यांनी आपल्या उंबऱ्यात उभ्या राहून त्यास ओवाळून अशा म्हणाल्या की, इडापिडा द्विजांचा अधिकार जावो आणि बळीराज्य येवो. त्या दिवसापासून आज दिवसपर्यंत शेकडो वर्षाची वर्ष लोटली, तथापि बळीच्या राज्यातील कित्येक भागांमध्ये क्षत्रिय वंशाच्या स्त्रियांनी दरवर्षी अश्विन शुद्ध दशमीस संध्याकाळी आपापल्या पतीस व पुत्रास ओवाळून पुढे येणाऱ्या बळीचे राज्य यावे म्हणून इच्छिण्याचे अद्याप सोडले नाही. यावरून तो येणारा बळीराजा किती उत्तम असेल. धन्य तो बळीराजा आणि धन्य ही राजनिष्ठा. नाहीतर आत्ताचे सोवळे हिंदू लोक इंग्लिश लोकांनी मेहेरबान होऊन आपल्यास मोठमोठे हुद्दे द्यावे म्हणून ते राणीच्या वाढदिवशी भरसभेत त्यांच्या बढतीविषयी मोठमोठाली व्याख्याने देतात आणि त्यांचेविरुद्ध वर्तणूक वर्तमानपत्रात अगर साहजिक बोलण्यात दाखवितात. धोंडीबा म्हणतात, बरे, ते बळीराजाने बोलावलेले सरदार मुळीच त्यांचे मदतीस आले नाहीत का? ज्योतिबा म्हणतात, मागाहून ते कित्येक लहान सहान क्षेत्रपतींसहित आपल्या फौजा घेऊन अश्विनी शुद्ध चतुर्दशीस बाणासुरास येऊन मिळताच बळीच्या राज्यातील एकंदर सर्व विप्र आपले जीव घेऊन वामनाकडे पळून गेले. यावरून वामनास इतकी पाचाची धारण पडली की त्याने आपल्या एकंदर सर्व विप्रमास जमा करून पुढे बाणासुरापासून आपला बचाव कसा करून घ्यावा म्हणून अश्विन शुद्ध पौर्णिमेस सर्व रात्रभर जागर करून आपल्या देवापुढे प्रसादरूप फासे टाकीत बसला. नंतर त्याने दुसरे दिवशी आपल्या बायका मुलांसहित सर्व फौज बरोबर घेऊन आपल्या मुलखाच्या हद्दीवर येऊन तो बाणासुराची वाट पाहात बसला. धोंडीबा म्हणतात, नंतर बाणासुराने काय केले? ज्योतिबा म्हणतात, नंतर बाणासुराने वामनावर एकदम हल्ला करून त्याचा अगदी मोड करून त्याच्याजवळचे सर्व लुटून घेतले. नंतर त्यास त्याच्या सर्व लोकांसहित प्रथमतः त्याने आपल्या मुलखातून जर्जर करून हिमालय पर्वतावर हाकलून दिले. नंतर त्याने त्या पर्वताच्या पायथी तळ देऊन वामनास दाण्यास इतका महाग केला की त्याचे बहुतेक लोक केवळ उपवासाने मरू लागले. वास्तव वामनाचा अवतार त्या काळजीने तेथेच संपला, म्हणजे वामन मरण पावला. त्यावरून बाणासुराचे लोकांस मोठा आनंद होऊन ते असे म्हणाले की, वामन ही विप्रांपैकी एक मोठी उपाधी होती, ती नाहीशी झाल्याने आपली पीडा दूर झाली. तेव्हापासून विप्रास उपाध्ये म्हणण्याची वहिवाट पडली असावी, असा तर्क निघतो. पुढे त्या उपाध्यांनी आपापल्या बिऱ्हाडी एकंदर रणात पडलेल्या आपल्या सर्व आप्तांच्या नावाने चिता, ज्यास हल्ली होळी म्हणतात, पेटवून त्यांच्या उत्तरक्रिया केल्या. कारण त्यांच्यामध्ये पूर्वीपासून मेल्या मनुष्याचे धडास जाळण्याची वहिवाट सापडते. त्याचप्रमाणे तेथील सर्व बाणासुरासहित क्षत्रियांनी आपापल्या रानात पडलेल्या आप्तांच्या नावाने फाल्गुन वद्य प्रतिपदेस वीर बनून हातात नागव्या तलवारी घेऊन मोठ्या आनंदाने नाचून त्यास मान दिला. कारण क्षत्रिय लोकात मेल्या मनुष्याचे धडास पुरण्याची बहुत दिवसापासून वहिवाट सापडते. शेवटी बाणासुराने अखेरीस त्या उपाध्याचे रक्षणाकरिता काही लोक तेथे ठेवून बाकी सर्व सरदारास बरोबर घेऊन आपल्या मुख्य राजधानीत येऊन जो काय आनंद केला तो सर्व येथे वर्णू गेल्यास ग्रंथविस्तार फार होईल या भयास्तव त्यातील सारांश मात्र देतो. त्याने आपल्या सर्व धनाची मोजदाद करून आश्विन वद्य त्रयोदशीस. उर्वरित इतिहास पुढील भागात. इतिहास आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद.